आज आपण बनवणार आहोत केळीचे चिप्स. त्यासाठी मी केळी घेतली, त्याच्यावरचं साल काढून घेतलं आणि स्वच्छ धुतली. त्यानंतर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन एक चमचा मीठ ॲड केलं. एका केळीचे उभे स्लाइस केले आणि एका केळीचे गोल चकल्या. नंतर गरम तेल केले, एकदम कडकडीत तेल तापल्यानंतर मी हे दोन्ही प्रकारे कट केलेली केळी त्याच्यामध्ये ॲड केली आणि छान तळून घेतली. ती थोडीशी लालसर होत आली की आपण त्याच्यामध्ये हे मिठाचं पाणी ॲड करणार आहोत. या मिठाच्या पाण्यामध्ये तुम्ही हळदसुद्धा ॲड करू शकता. आणि हे छान तळून खरपूस घ्यायचे. अशा प्रकारे हे छान लालसर होईस तोपर्यंत तळून घेतलं. आणि नंतर आपण हे काढून घेणार आहोत. खूप सोपी आहे ही रेसिपी बनाना चिप्स, तुम्ही नक्की ट्राय करा आणि पटकन होते, उपवासालाही चालते. सो आपले बनाना चिप्स हे तयार आहेत. खूपच क्रिस्पी झाले होते. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, एकदम इझी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ फर्स्ट टाईम पाहत असाल तर नक्की कॉमेंट करा. Thank you for watching this video.